श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 13 ते 18. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्यास जाती कुलाचा भेदभाव नाही. श्रीपाद प्रभू 7 वर्षाचे झाले त्यावेळी त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळी संपन्न गृहस्थांच्या घरी असे मंगल कार्य असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्युलूच्या आनंदास तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जातीबांधवांना श्री दत्त चरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र श्रवण करण्यास आले होते. दत्तदास नावाच्या एका श्रीपाद प्रभूंच्या भक्ताने श्री दत्तचरित्र सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि महर्षी अत्री या अतिपावन दाम्पत्यास एका पुत्राची प्राप्ती झाली. त्याचे नाव दत्तात्रय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रय सध्या कलियुगात श्रीपाद व श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरम क्षेत्रात अवतरले आहेत. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसत आहेत. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा दत्तदास सारखी सांगत होते आणि श्रोतेजन तन्मय होऊन ऐकत होते. असे 53 वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयन झाल्यानंतर ते तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले, मी आता तत्काळ माला दासरीच्या घरी जाणार आहे. तेथे जाण्याचे कारण ज्यावेळी तेथील विप्रांनी विचारले त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेली कथा एक अध्याय असे समजल्यास 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील 53 अध्याय श्रद्धाभावाने पूर्ण करणाऱ्या दत्तभक्तांस देण्यासाठी असलेले सद्य फलित लगेच त्यास द्यावयाचे आहे. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची परवानगी विप्रांनी दिली नाही. त्याचवेळी श्रीपाद प्रभू क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही नीच जातीच्या लोकांना दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष अधिक असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत असतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. तुम्हा विप्रगणातील जे धर्मबद्ध होऊन श्री दत्तभक्ती करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपाद प्रभूंच्या क्रोधावेशाला मातापित्याने शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्याच वेळाने ते शांत झाले आणि त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याचवेळी श्रीपादांनी दत्तदासांच्या घरी आपल्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन दिले. दत्तदासांनी अर्पण केलेली फळे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या आनंदाने स्वीकारली आणि त्यांनी दिलेले दूध प्रेमाने प्राशन केले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने मिठाईचा प्रसाद तेथे जमलेल्या सर्व भक्तांना दिला आणि आशीर्वादही दिला व नंतर ते प्रसन्नचित्ताने घरी आले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 13वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 14वा. श्रीपाद प्रभूंची भक्तांना सांगितलेली 12 अभयवचने. पहिला, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपाने असतो. दुसरा, मनोवाक्य कार्यकर्मणामध्ये मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तिसरा, श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिनी मध्यानकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. चौथा, सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्माजन्मांतरीचे असले तरी ते मी भस्म करून टाकतो. पाचवा, अन्न हेच परब्रह्म, अन्न मोराम चंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्या अन्न दिल्यास मी त्याच्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहावा, मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सातवा, तुमचे अंतःकरण शुद्ध असले तरी माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठवा, तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, त्या सद्गुरूंची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. नववा, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या रूपाने तुमच्या सद्गुरूद्वारा तुम्हाला प्राप्त होतो. दहावा, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही तर सकल देवता स्वरूप समस्त शक्तींचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. 11वा, श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. 12वा, तुम्ही माझी आराधना केलीत तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 14वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 15वा. श्रीपाद प्रभूंची शूद्रोपासका शिक्षा. बंगारप्पा नावाच्या योगविद्या आणि तंत्रमंत्र जाणणारा एक शूद्र उपासक होता. त्याला कोणत्याही व्यक्तीस मारून टाकण्याची मंत्रविद्या अवगत होती. भूतपिशाचांच्या सानिध्यात राहिल्याने त्याच्या मुखावर भूतप्रेताची विकृत कळा आणि क्रूर स्वभाव दिसून येत असे. एकदा बंगारप्पा पीठिकापुरम क्षेत्री गेला असताना तेथील दुष्ट लोकांनी श्री बापन्नाचार्युलूंना मारून टाकण्यासाठी बंगारप्पास प्रेरित केले. त्याने एका ओढ्याजवळ जाऊन खूप पाणी प्यायले. बंगारप्पाला मनुष्यास मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते. त्यापैकी एक होती, ज्या व्यक्तीचा अंत करायचा असेल तिथे ध्यान करून पाणी प्यायले की ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. बंगारप्पाने श्री बापन्नाचार्युलू यांचे ध्यान करून खूप पाणी प्यायले व त्यांच्या पोटात जात होते. परंतु त्यांच्या शेजारी बसलेल्या श्रीपादांनी आजोबांच्या पोटास हात लावताच ते पाणी उडून जात होते.
बंगारप्पा पाणी पिऊन थकून गेला, परंतु त्याचा काहीच अनिष्ट परिणाम बापन्नाचार्युलूवर न होता ते पूर्वीसारखे स्वस्थ राहिले. त्या क्षुद्र उपासकास एक सर्पमंत्र येत होता. त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी जाऊन सर्प दंशित करीत असे. त्याने बापन्नाचार्युलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प त्यांच्या घरी गेले आणि त्याच्या घरी असलेल्या वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले. ते बापन्नाचार्युलूंना काहीच करू शकले नाहीत. 2 मुहूर्ताचा काळ झाल्यानंतर ते जेथून आले होते तेथे निघून गेले. अशा प्रकारे बंगारप्पाचा दुसरा प्रयत्न फसला. त्याच्या अंकित असलेले भूत प्रेत बापन्नाचार्युलूच्या घराजवळसुद्धा फिरकू शकत नसत. इतके झाले तरी त्या दुष्टाची राक्षसी वृत्ती कमी झाली नव्हती. त्याने स्मशानात जाऊन श्रीपादांची एक कणकेची बाहुली तयार करून त्यास 32 जागी 32 सुया टोचल्या. या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास 32 ठिकाणी जखमा व्हाव्यात आणि सुया द्रवरूप होऊन त्यांचा विषाचा फैलाव होऊन त्याने प्रभूंचा अंत व्हावा असा दुष्ट बेत बंगारप्पाने केला होता. परंतु हा बेतसुद्धा फसला. एका रात्रीच्या वेळी बंगारप्पाच्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले. त्याने त्यास प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. बाप्पानाचार्युलूच्या घरी सोडलेले सर्व सर्प त्याच्याकडे येऊन त्यास चावू लागले. श्रीपाद प्रभूंच्या पिठाच्या बाहुल्या ज्या ज्या ठिकाणी सुई टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी बंगारप्पाला असह्य वेदना होऊ लागल्या. त्या नरक यातना सुटण्यासाठी बंगारप्पा श्रीपाद प्रभूंना अंतर्मनाने शरण गेला. त्यावेळी त्याच्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. प्रभू म्हणाले, बंगारप्पा, तू केलेल्या महापापास अनेक वर्ष इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकातसुद्धा तुझ्या दुःखांचा अनुभव घ्यावा लागला असता. परंतु मी तुझ्यावर कृपा करून एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे. तुझ्या क्षुद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे. तरी पण कोणीही तहानलेला व्याकुळ झालेला मनुष्य तुझ्या अंतर्दृष्टीत दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तू आपल्या क्षुद्र विद्येने अनेक निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास. त्या पापाचे फळ तुला माझा भक्त शंकरभट नावाचा कन्नड ब्राह्मण भेटेपर्यंत राहील, नंतर निशेष होईल. श्रीपाद प्रभूंच्या वचनाप्रमाणे यथासमयी बंगारप्पा आणि शंकर भट्टाची भेट झाली आणि त्यांच्या पापाची निवृत्ती झाली. ही घटना घडली तेव्हा प्रभू केवळ 8 वर्षाचे होते. बंगारप्पासारख्या अतिदुष्ट व्यक्तीस सुद्धा श्रीपाद प्रभूंनी क्षमा करून त्यास भविष्यात भोगाव्या लागणाऱ्या नरकयातनेपासून सुटका केली. त्यांच्या करुणामय दृष्टीला सीमाच नाही हे खरे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 15 समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 16वा. वेलप्रभू महाराजांचे गर्वहरण. पिठापुरात वेलप्रभू नावाचे महाराज राज्य करीत होते. एकदा त्यांनी श्रीपाद प्रभूंना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास श्री अप्पराज शर्मा यांच्या घरी पाठवले आणि आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभांना तात्काळ राजदरबारी घेऊन यावे. सेवकांनी महाराजांचा आदेश घरात विश्रांती घेत असलेल्या बापन्नाचार्युलू यांना सांगितला. श्रीपाद प्रभूंनी तो आदेश ऐकला आणि म्हणाले, आजोबा, राजांच्या मनात भक्तिभाव नाही. तो अहंकाराने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता चोहीकडे चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन इतके सोपे नाही हे तो राजा जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद प्रभू सेवकांकडे पाहून म्हणाले, तुमचे महाराज केवळ पिठापूरचे राजा आहेत, परंतु मी तर संपूर्ण विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास आपण स्वतः आमच्या घरी यावे. येताना गुरुदक्षिणा आणि महाराजांना शोभेल असा नजराणा घेऊन यावे. प्रभूंचे वक्तव्य ऐकून बापन्नाचार्युलू आणि अप्पराज शर्मा यांनी आपला विचार विनिमय करून योग्य निरोप देऊन सेवकास पाठवून दिले. सेवकांनी प्रभूंचा निरोप महाराजांना सांगितला. तो ऐकून महाराज अत्यंत क्रोधित झाले आणि म्हणाले, मी या नगरीचा राजा आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन श्रीपाद कसे करतात तेच मी पाहतो. एवढे वाक्य पूर्ण होताच तो भोवळ येऊन सिंहासनाखाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावत गेले आणि त्यांनी महाराजांना उठवून बसवले. त्यांना पाणी पाजून सावध केले. परंतु अचानक महाराजांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन त्यांना भयंकर वेदना होऊ लागल्या. राजपुरोहितांना बोलवण्यात आले. त्यांनी महाराजांची ती अवस्था पाहून आपल्या घरी जाऊन श्री दत्तात्रयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला. महाराज म्हणाले, श्रीपाद वल्लभांनी काही दुष्टशक्तींचा उपयोग करून आम्हास त्रस्त केले आहे. आपण यावर काही उपाय सुचवावा. राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणाकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करून घेऊ. त्यांना भूदान, अन्नदान आणि सुवर्णदान करावे. तसेच कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू श्री दत्तात्रयांची आराधना करावी. राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे श्री दत्त पुराणाच्या पारायणास प्रारंभ झाला. परंतु आश्चर्य असे की पारायण प्रारंभ होताच गावात चोरांचा सुळसुळाट झाला आणि त्याला आळा घालणे राजाला अति कठीण झाले. राजे महाराजांच्या स्वप्नात पितर येऊन म्हणू लागले, अरे वेलू, आम्हास श्रद्धा भोजन देत नाहीस, आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काहीच करत नाहीस. महाराज त्या पितरांना म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्धकर्म करतो ना? पितर म्हणाले, आम्हाला काहीच मिळत नाही, ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने आणि ब्राह्मणाने श्रद्धापूर्वक अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल. पितरांचे वक्तव्य ऐकून महाराजांना रात्री निद्रा लागली नाही. त्याचवेळी महाराजांची कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून घरातील भांडी फेकून देऊ लागली.
ती जेवणाकरता बसताच तिला अन्नात किडे दिसत, ते ती अन्न फेकून देत असे. तिच्या कपड्यांना एकाएकी आग लागे आणि तिचे अंग भाजले जाई. अशा प्रकारे महाराजांना चोहूबाजूंनी संकटाने घेरले होते. महाराजांना सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची शांत सोज्वळ पत्नी अतिशय क्रोधित होऊन पतीच्या शिरावर भांडे आपटू लागली. पारायण करणारे ब्राह्मण पारायण संपवून घरी जात असताना घरात धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसू लागली. ती पाहून ती बिचारे ब्राह्मण घाबरून जात. ती भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली. आम्हास आमच्या पतिदेवापासून दूर करून अतोनात छळ केला. तुम्ही जे दान घेतले आहे ते राजाने वाममार्गाने मिळवलेले असल्याने आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत. वेलप्रभू महाराजांना आपल्या करणीचा पश्चाताप झाला होता आणि ते स्वतः राजपुरोहित आणि अन्य ब्राह्मणांसह श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले. त्या सर्वांनी प्रभूंच्या शरणागतीची आर्तस्वरात प्रार्थना केली आणि श्रद्धाभावाने ते प्रभूंच्या चरणी मस्तक झाले. क्षमाशील आणि दयाधन श्रीपाद प्रभूंनी मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले आणि म्हणाले, मंदिरातील स्वयंभू दत्तात्रय मीच आहे. काळाग्नी स्वरूपात असलेले श्री दत्तस्वरूप हे माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने अवतरलो आहे. मी माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात माझे आजोबा श्री बापन्नाचार्युलू सारखाच दिसेन. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद वल्लभा दत्तात्रय दिगंबर अशी हाक मारताच मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्यात्मा करतो. श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर महाराज वेलप्रभू आपल्या पुरोहित म्हणजे राजपुरोहित आणि अन्य विप्रांसह प्रसन्न चित्ताने राजदरबारी परतले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 16वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 17वा. श्रीपाद प्रभूंचे परिवर्तन आणि नामानंदास अनुग्रह. श्री नामानंद स्वामी नावाचे एक त्रिकाळज्ञानी महात्मा श्रीपाद प्रभूंचे शिष्य आणि त्यांचे समकालीन होते. संन्यास ग्रहण करण्यापूर्वीचे त्यांचे नाव सायनाचार्युलू असे होते. ते भारद्वाज गोत्रीय होते. संन्यासोत्तर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि सद्गुरूंच्या शोधात निघाले. फिरत फिरत ते पिटिकापुरम क्षेत्री येऊन पोहोचले. ते वैष्णव असून भगवान विष्णूंची आराधना करीत असत. त्यांचे सोवळे कडक आणि आचारविचार उच्च व शुद्ध होते. ते पिटिकापुरातील कुंतीमाधव मंदिराचे दर्शन करून बाहेर आले असताना त्यांच्यासमोर एक चांडाळ वर्णातील पुरुष आला आणि म्हणाला, आमची दक्षिणा देऊन पुढे जा. नामानंद आश्चर्याने ते प्रकार पाहत राहिले.
नंतर ते त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव नामानंद आहे. तू मला दक्षिणा मागणे योग्य वाटत नाही. नामानंदाच्या या शांत भाषणाने तो अधिक क्रोधित झाला आणि म्हणाला, तू सद्गुरूच्या शोधात वेड्यासारखा वणवण फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस. मीच तुझा सद्गुरू आहे. मीच तुला संन्यासोत्तर नामानंद हे नाव दिले. तुझ्याजवळ असलेली संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वांसमक्ष मला साष्टांग नमस्कार करून गुरु म्हणून तू माझा स्वीकार कर. जर तू असे केले नाहीस तर मी तुझा सर्वनाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे करून करून मरणप्राय यातना देईन. मी सांगेन तसे तुला वागलेच पाहिजे. नामानंदाच्या मनात नसताना केवळ अन्नपरायण नसल्याने त्यांनी त्या चांडाळाचे पाय धरले आणि बरोबर असलेली सर्व संपत्ती गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली. तितक्यात तो चांडाळ आपल्या दिव्य मंगल अशा स्वरूपात दर्शन देत असल्याची जाणीव नामानंदांना झाली. त्याच्या दिव्य नेत्रातून अनंत दया, करुणा यांचा वर्षाव झाल्यासारखे वाटत होते. दिव्य मंगलमूर्ती भगवंतांनी म्हटले, मी दत्तात्रेय आहे. मी सध्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात पीठिकापुरम या क्षेत्री अवतरित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मीच सत, चित आणि आनंद आहे. तू उद्यापासून नामानंद हे नाव धारण करून धर्मप्रचार कर. तुला सुख शांती प्राप्त होईल. अंती माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात असलेले श्री दत्तप्रभू अंतर्धान पावले. अशा प्रकारे नामानंद स्वामी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी पुढे निघाले. त्यांचा जीव भुकेने व्याकुळ होत होता. परंतु पीठापूरच्या लोकांनी त्यांना भिक्षा घातली नाही. ते फिरत फिरत अपराध शर्मा यांच्या घराजवळ आले. अत्यंत भुकेमुळे तोंडातून शब्द फुटत नव्हता. ते कसेबसे ओम भिक्षाम देही म्हणाले. तितक्यात दार उघडून घरातून श्रीपाद प्रभू अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. नामानंदांना ओसरीवर बसवून त्यांनी स्वहस्ते त्यांना खाऊ घातले. केवढे भाग्य, विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण भरवीत होता. धन्य ते भगवंत आणि धन्य ते भक्त. जेवण झाल्यानंतर त्या अनंत शक्ती स्वरूप विधात्याने आपला दिव्य हात नामानंदाच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रभू म्हणाले, तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील, कशाचीही तुला हात पसरावा लागणार नाही. तू कुठे असलास तरी मी तुझ्याबरोबर अदृश्य रूपाने असेन आणि तुझ्या डोळ्यांची पापणीप्रमाणे रक्षा करीन. यानंतर धर्मप्रसारासाठी नामानंद स्वामी देशभर यांनी यात्रा केल्या. शंकरभट्ट श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी जात असताना एका गावी त्यांना एक असहाय्य अवस्थेत असलेल्या महिलेने त्यांच्याकडे मदत करण्याची आर्तस्वरात विनंती केली. दोन बलिष्ठ पुरुष तिच्या मागे काठ्या घेऊन येत होते. त्यावेळी शंकरभट्ट त्या महिलेस म्हणाले, माते, तुला घाबरण्याचे कारण नाही.
त्या दुष्ट दुराचारी लोकांपासून श्रीपाद प्रभू तुझे नक्की रक्षण करतील. तू निर्भयतेने उभी राहा. शंकरभट्टाचे ते आत्मविश्वासाने उच्चारलेले आश्वासन ऐकून ते दोन राकट पुरुष आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, अरे ब्राह्मणा, आम्ही त्या दुराचारी स्त्रीला मारण्यासाठी आलो आहोत. तू जर यामध्ये पडलास तर तुलासुद्धा मारून टाकू. तू बऱ्या बोलाने दूर हो. त्या दुष्टांचे वक्तव्य ऐकून शंकरभट्टांच्या अंतरंगात एक अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि ते म्हणाले, अरे ब्राह्मण कुळात जन्म घेऊन निर्लज्जपणे गायीचा वध करून गोमांस भक्षण करून मदिरापान करणाऱ्या तुमच्यासारख्या दुर्जनांना माझ्यासारख्या ब्राह्मणाचा आणि निरपराध स्त्रीचा वध करणे काहीच कठीण नाही. परंतु तुम्ही या स्त्रीचा वध केल्यास तात्काळ कुष्ठरोगाने त्रस्त व्हाल. सर्व रोगांमध्ये हा रोग महाभयंकर आहे आणि तुम्ही त्याला आपल्या कर्माने आमंत्रण देत आहात. शंकरभट्टाचे वक्तव्य ऐकून ते दोन दुष्ट आपले सर्व धाडस हरून बसले आणि निस्तेज झाले. शंकरभट्टांनी सांगितलेली त्यांच्याबद्दलची सर्व विधाने सत्य असल्याने त्यांनी केलेली भविष्यवाणी नक्की सत्य होईल असा त्यांचा दृढ विश्वास झाला आणि त्यांनी आपल्या चुका कबूल करून शंकरभट्टांची क्षमा मागितली. शंकरभट्ट म्हणाले, बाबांनो, तुम्हाला आपल्या वाईट कर्माचा पश्चाताप झाला आहे. तुमची पापे परमेश्वर क्षमा करेल किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु एक शुभ वार्ता सांगतो. त्रैलोक्याचे आराध्य दैवत असलेले श्री दत्तप्रभू सध्या मानवरूपात श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या नावाने कुरुगड्डी या गावी वास्तव्यास आहेत. त्यांचे दिव्यचरण तुमचा उद्धार करतील. त्या असह्य स्त्रीचे नाव सुशीला होते आणि तिला तिच्या सासू सासऱ्यांनी एका दुष्ट मांत्रिकाच्या सांगण्यावरून घरातून घालवून दिले होते. शंकरभट्ट, ते दोन पुरुष आणि सुशीला असे चौघजण कुरुगड्डीत जाण्यास निघाले. मार्गात त्यांना नामानंद स्वामींचा आश्रम लागला. तेथे या चौघांनी प्रवेश केला. स्वामींनी सर्वांचे स्वागत करून त्यांना खाण्यास फळे दिली. फलाहार झाल्यानंतर सर्वांनी श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण केले. नामानंदांनी श्रीपाद प्रभूंच्या अनेक दिव्य लीलांचे वर्णन करून सांगितले. शेवटी सिद्ध मंगल स्तोत्राचे गायन होऊन प्रभूंची आरती केली. त्या परममंगल अनुभूतीस रात्र केव्हा संपली आणि उषःकाळ केव्हा झाला हे कळलेच नाही. नामानंद स्वामी प्रातःकालच्या साधनेत मग्न झाले. थोड्याच वेळात अन्न सामग्रीने भरलेली एक बैलगाडी आश्रमात आली. गाडीवान खाली उतरला. त्याने सर्व भांडी, पात्रे, खाद्यसामुग्री खाली उतरून आत आणून ठेवली. तो गाडीवान सुशीलेस म्हणाला, बाईसाहेब, थोड्या वेळात तुमचे पती, सासू सासरे दुसऱ्या बैलगाडीने येतील. त्या गाडीवानाच्या बोलण्यात एक आगळेवेगळे माधुर्य होते. तो इतर गाडीवानाप्रमाणे नव्हता. त्याच्या मुखावर एक दिव्य तेज विलसत होते.
सर्वांना त्याच्याकडे सारखे पाहत राहावे असे वाटत होते. परंतु तो गाडीवान सामान उतरून तात्काळ निघून गेला. थोड्याच वेळात नामानंद स्वामी ध्यान अवस्थेतून बाहेर आले आणि त्यांनी शंकरभट्टास विचारले, तो गाडीवान कोठे आहे? शंकरभट्ट म्हणाले, स्वामी, तो गाडीवान सामान आश्रमात ठेवून तत्काळ निघून गेला. ते ऐकताच स्वामी म्हणाले, तुम्ही किती भाग्यवान आहात, मीच अभागी आहे. परमकारुण्य मूर्ती श्रीपाद प्रभू आपणासाठी गाडीवानच्या रूपात अन्न सामग्री घेऊन आले होते. त्यांनी तुम्हाला दर्शन दिले. नामानंद स्वामींना श्रीपाद प्रभूंचे दर्शन न झाल्यामुळे त्यांच्या मनात सुटपुट लागून राहिली. त्रिकाळज्ञानी नामानंदांनी सांगितल्याप्रमाणे सारे घडून आले. सुशीला आपल्या पती सासू सासऱ्यांबरोबर आपल्या घरी गेली. श्री नामानंद स्वामींची अनुज्ञा घेऊन शंकरभट्ट आणि दोघे ब्राह्मणांनी कुरुगड्डीस जाण्याचे प्रस्थान ठेवले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 17वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 18वा. अहंकारी महापंडितांचा गर्वहरण. रविदास नावाचा एक रजक श्रीपाद प्रभूंचा भक्त होता. तो प्रभूंचे कपडे धुवून वाळवून आणून देत असे. याशिवाय आश्रमातल्या अंगणाची स्वच्छता, पूजेसाठी फुले आणणे ही त्यांची विशेष आवडीची कामे होती. श्रीपाद प्रभू स्नानासाठी निघाले की रविदास त्यांना मोठ्या श्रद्धाभावाने साष्टांग नमस्कार करीत असे आणि तो नमस्कार प्रभू प्रसन्न चित्ताने स्वीकार करत असत. एकदा रविदास आपल्या नावेमध्ये एका वेदसंपन्न पंडितास घेऊन कुरुगड्डीस येत होता. अस्पृश्य जातींच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून त्या नावेत पंडित एकटेच बसले होते. नाव सुरू झाली. ते रविदासास म्हणाले, मी एक पंडित आहे. मला श्रीपाद प्रभूंनी बोलवले आहे. तेच तुला नावेचे भाडे देतील. रविदासाने होकारार्थी मान डोलावली. बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळले की रविदासला पौराणिक ऐतिहासिकची कथेची माहिती नाही. ते पंडित रविदासाला म्हणाले, अरे रविदासा, तुला पुराण आणि इतिहासकारांचे काहीच ज्ञान नाही, म्हणजे तू 3/4 जीवन व्यर्थ घालवलेस. हे ऐकून रविदास निराश झाला. नाव मार्गक्रमण करत असताना पाण्याचा वेग एकदम वाढला. त्या वेगाने नावेस एक छिद्र पडले आणि त्यातून नावेत पाणी शिरू लागले. रविदास त्या पंडिताला म्हणाला, महाराज, आपणास पोहता येते का? पंडित म्हणाले, मला तर पोहता येत नाही. रविदास म्हणाला, महाराज, मला पोहता येते, परंतु तुम्हाला पोहता येत नसल्याने तुमचे जीवन 100% व्यर्थ आहे. सारखे वाढत असलेले पाणी पाहून रविदासाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून पाण्यात उडी मारण्याची तयारी केली. तितक्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्य कांती दिसली.
रविदासने त्या कांतीस अत्यंत श्रद्धाभावाने नमस्कार केला. त्याचवेळी एक महत्त्वाचे आश्चर्य घडले. एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर टाकत होते. पाणी कमी झाले आहे आणि नाव किनाऱ्यावर पोचली आणि ते दोघे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले. रविदासने प्रभूंना ज्यावेळी नमस्कार केला त्यावेळी त्या प्रसन्न मुद्रेने मंदहास्य केले, परंतु त्या पंडिताकडे मात्र दुर्लक्ष केले. शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेल्या पंडिताच्या मुखातून एकही शब्द बाहेर पडेना. श्रीपाद प्रभू त्या पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, तुला अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय हे कळेनासे झाले आहे. तू विद्वान असून सुद्धा सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा साठा करून ठेवलास. आपल्या सुशील पत्नीचा सतत छळ करून एका सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस. त्यामुळे ती तुला सतत शाप देत आहे. हे पापकर्म केल्यावर तू माझ्याकडे कसा आकर्षित झालास? तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यूदिन आहे. आजपासून मी तुला 3 वर्षाचे आयुष्य वाढवून देत आहे. तू तुझ्या गावी जाऊन दुर्वर्तन विसरून चांगले आचरण कर. तुझ्या विद्वतेचे प्रात्यक्षिक दाखवतोस का तुला दिलेले 3 वर्षाचे आयुष्य परत करतोस? तात्काळ उत्तर दे. त्या पंडिताच्या तोंडातून एकही शब्द निघेना. श्रीपाद प्रभूंनी त्याच्या मनातील इच्छा ओळखून त्याला 3 वर्षाचे वाढवलेले आयुष्य दिले. ते म्हणाले, तू रजकाच्या पत्नीस जबरदस्तीने पळवून आणून दासी केलेस, परंतु पुढील जन्मात ते रजक दाम्पत्य महाराजांच्या सुखवैभवाचा आस्वाद घेतील. त्यावेळी तू त्या रजक पत्नीचा दास होऊन त्यांची सेवा करशील. या 3 वर्षात काही सत्कर्म केल्यास तुला अन्न वस्त्रास कमी पडणार नाही, परंतु दुष्कर्म केल्यास यातना भोगाव्या लागतील. मृत्यूपासून वाचून माझ्याकडे घेऊन येणाऱ्या रविदासाला तुझे सर्व पुण्य मिळेल. त्या पुण्याच्या फलस्वरूप तो माझी सेवा करेल. तू तात्काळ या पुण्यभूमीतून निघून जा. प्रभूंच्या आदेशानुसार पंडित तत्काळ तेथून निघून गेला. श्रीपाद वल्लभ चरित्रामृत अध्याय 18वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.